हॅलो हॅलो आणि नमस्कार. माझं नाव आहे नयन. तुम्ही मला पहिल्यांदाच ह्याच्या आधी बघितलेलं असेल वेगवेगळ्या सेशनमध्ये. तुमचं सर्वांचं career247 Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इथे जमलेलो आहोत एक नवीन वेगळा विषय घेऊन तुमच्यासाठी. आता जसं तुम्ही टायटल वाचत असाल, तुम्हाला दिसतच असेल आजचा सेशन कशा संदर्भात होणार आहे किंवा आजच्या सेशनची रूपरेषा काय असणार आहे. ठीक आहे, तर सुरुवात आपण असं करूया की 2025 हे वर्ष आता जवळजवळ संपत आलेलं आहे. ठीक आहे, शेवटचा एक महिना उरलेला आहे आणि येणारं 2026चं जे वर्ष आहे ते तुमच्यासाठी नवीन काय घेऊन येणार आहेत किंवा नवीन कुठल्या संधी तुमच्यासाठी उपलब्ध असतील त्या संधीबाबत आपण आज चर्चा करणार आहोत आजच्या सेशनमध्ये. सर्वप्रथम एकदा तुम्ही सर्वांनी माझा आवाज तुम्हाला क्लिअर येतोय? येस करायचंय. आवाज येतोय क्लिअर माझा सगळ्यांना? हाय ज्योती, आवाज येतोय? चलो ओके. तर career247 मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण वळूया ह्या सेशनमध्ये आपण कुठल्या, तुम्हाला थोडी बहुत आयडिया असेलच किंवा कल्पना असेलच की जसं जसं हे वर्ष संपतंय किंवा जसं जसं नवीन वर्ष येत आहे ते येणाऱ्या वर्षामध्ये कुठल्या कुठल्या स्किल्स आहेत ज्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत किंवा काळानुसार जसं आपण बघितलं की 2010 ते 20 मध्ये जे जे ट्रान्झॅक्शन झालंय किंवा जे ज्या ट्रान्झॅक्शनमधून आपण गेलोय, काय चेंजेस झाले टेक्नॉलॉजीमध्ये किंवा जॉब मार्केटमध्ये किंवा काय संधीमध्ये बदल झालाय हे तुम्हाला चांगलंच माहीत असेल किंवा जाणवत असेल. तर आपण बघूया एक एक नवीन काय कुठल्या कुठल्या गोष्टी झाल्यात किंवा असे कुठले स्किल्स आहेत जे तुम्हाला तुमच्या येणाऱ्या काळामध्ये किंवा करिअरमध्ये अपग्रेड करण्यासाठी किंवा एक हाय पेईंग जॉब मिळवण्यासाठी तुम्हाला मदत करू शकतात. ठीक आहे, चला चला ठीक आहे. तर आधी आपण म्हणल्यासारखं तंत्रज्ञानात झालेला हा जो बदल आहे, ठीक आहे, जो तंत्रज्ञानात बदल झालाय 2026 मध्ये नवीन कुठले आपल्या पुढं प्रॉब्लेम्स किंवा काय चॅलेंजेस आहेत किंवा जॉब प्रोफाईलमध्ये कुठले कुठले चेंजेस आपल्यासमोर आपल्याला जाणवत आहेत. आपण आधीच्या काळात जसा बघितला की आधी टाईपरायटर होतं किंवा आधी आपण फोन वापरायचो, केबल फोन्स, तो चेंज होऊन आता आपण मोबाईलवर शिफ्ट झालोय किंवा लॅपटॉपवर शिफ्ट झालोय. तसंच तंत्रज्ञान हळूहळू बदलतंय. ठीक आहे, हां, सगळ्या गोष्टीसाठी आपण हळूहळू जाणारच आहेत. आता काय काय अवेलेबल ऑप्शन्स आहेत तुमच्याकडं हे मी सगळं सांगणार आहे या सेशनमध्ये. ठीक आहे, तर आपण एक एक स्किल जी आहे किंवा कुठल्या कुठल्या स्किलमध्ये आपण 2026 साठी आपल्याला गरजेचे आहेत त्या त्या एक एक स्किल्स बघूयात किंवा त्यासाठी काय करणं गरजेचं आहे. किंवा आता मी सांगतोय कसं आहे, सगळ्याला सगळ्या गोष्टी येणं शक्य नाही किंवा पॉसिबल नाही, पण आपण ज्या फेजमध्ये किंवा ज्या एन्व्हायरमेंटमध्ये आहे किंवा जिथं आपण आपली डिग्री आहे किंवा आपला स्किल आहे तर ते कसं अपग्रेड करू शकतो. आता आपण ऐकतोय आजकाल हल्लीच्या काळात आपण खूप ऐकतोय AI, AI, ठीक आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे असं आपण ऐकतोय. आता मी सांगतोय की AI replace करू शकतोय का जॉब, तर नाही, पण AI सोबत एक जो मनुष्य आहे ज्याला जो AI स्किलमध्ये पारंगत आहे किंवा त्याला सगळ्या गोष्टी AI सोबत करता येतात, इफिशियंटली करता येतात, तो नक्कीच एखाद्या अनस्किल्ड ज्याला AI बद्दल काही माहीत नाही किंवा AI जमत नाही त्याला, त्याची जागा नक्कीच घेऊ शकतोय. ठीक आहे, त्याच्यामुळं जे कोर्सेस आहेत किंवा जे आपण बघणार आहेत की कुठल्या कुठल्या स्किल महत्वाच्या आहेत ते आपण एक एक बघूयात ह्या काळात. ठीक आहे, आता डिग्री आणि स्किलमध्ये सगळ्यात महत्वाचा काय फरक आहे? डिग्री आणि स्किलमध्ये आपण बघतोय नुसती डिग्री घेऊन आताच्या काळात फायदा आहे का, तर अजिबात नाही. ठीक आहे, डिग्रीचा सिलेबस आपण एकदा डिग्री घेतोय आयुष्यात, बरोबर आहे, डिग्रीचा सिलेबस आपण अप्लाय करतोय जीवनात, तो कितपत कामी पडतोय आपल्या, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, समजा आपण इंजिनिअरिंग कंप्लीट केलंय, ठीक आहे, आता सिव्हिल इंजिनियर असेल, मेकॅनिकल इंजिनियर असेल, कुठला इंजिनियर असेल, तो ॲक्च्युअल जेव्हा प्रॅक्टिकल फील्डमध्ये उतरतो किंवा प्रॅक्टिकल काम करायला जातो तर त्यानं घेतलेलं जे शिक्षण आहे त्याच्या कितपत उपयोगी पडतं हे त्यालाही माहिती आहे आणि आपल्यालाही चांगलं माहिती आहे. ठीक आहे, पण जर तोच त्या स्किलमध्ये काळानुसार बदल करत गेला किंवा आपल्या स्किल्स वाढवत गेला तर त्यामध्ये खूप त्याच्या त्याच्या स्किल्स उत्पन्नामध्ये किंवा त्याच्या करिअरमध्ये त्याची ग्रोथ खूप लवकर आणि खूप फास्ट होते. ठीक आहे, तसंच या स्किल संदर्भात आहे की ऑन जॉब म्हणजे सध्या जॉबमध्ये असलेले आणि जे नवीन स्किल शिकू इच्छिणारे या दोघांसाठीही ह्या स्किल तेवढ्याच महत्वाच्या आहेत. ठीक आहे, म्हणजे असं नाहीये की बाबा आता आपण सध्या आता जॉबमध्ये आहे, मी एका पर्टिक्युलर जॉबमध्ये किंवा कोणी एका पर्टिक्युलर जॉबमध्ये, त्याला कुठल्या जर तो नाही कुठल्याच स्किल शिकू शकला तर तो काळानुसार मागं पडत जातो. त्याच्यामुळं त्या स्किल असणं त्याच्यासाठी खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तर कुठल्या कुठल्या अशा स्किल्स आहेत जे त्याच्या येणाऱ्या काळात किंवा त्याच्या जॉब संदर्भात महत्वाचे आहेत किंवा त्याला भविष्यात उपयोगी पडू शकतील, या स्किल संदर्भात आपण आज इथं माहिती घेणार आहेत. ठीक आहे, चलो, ओके, जसं मी आत्ताच सांगितलं, नो ज्योती, हे सेशन अशासाठी आहे की ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय किंवा जे भविष्यासंदर्भात ज्या नवीन नवीन स्किल्स किंवा कोर्सेस शिकू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा सेशन आहे बेसिकली, की आताच्या मार्केटमध्ये, जॉब मार्केटमध्ये नवीन काय चालू आहे, ठीक आहे, त्या संदर्भात हे सेशन आहे. म्हणजे आता आपण येणाऱ्या भविष्यात कुठल्या स्किल शिकल्या पाहिजे ज्या आपल्याला जॉब सुटेबल बनवू शकतात किंवा आपल्या करिअरमध्ये ग्रोथ आणू शकतात, त्या संदर्भात हे स्किल आहे. ठीक आहे, ओके. तर जसं इथं दिसतंय तुम्हाला, AI तुम्हाला रिप्लेस करणार नाही, पण AI जो वापरून काम करतोय किंवा जो प्रात्यक्षिक करेल किंवा जो कामात आपला AI implement करेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करेल, तर तो माणूस नक्कीच त्या माणसाला, म्हणजे जो AI वापरणार नाही किंवा जो पारंपरिक पद्धतीनं आपलं काम तसंच पुढं चालू ठेवेल, त्याला नक्की तो रिप्लेस करेल. तर आजच्या काळात कुठले कुठले असे नवीन कोर्सेस आहेत किंवा नवीन स्किल्स आहेत जे तुम्हाला शिकणं गरजेचं आहे आणि त्या स्किल्समधून तुम्हाला फायदा होईल. म्हणजे कसं, समजा तुम्ही विद्यार्थी दशेत जरी असाल किंवा ऑन जॉब जरी असाल तर त्या स्किल्स तुम्हाला येणाऱ्या फ्युचर रेडी बनवू शकतील किंवा येणाऱ्या फ्युचरसाठी खूप आवश्यक ठरू शकतील. अशा स्किल संदर्भात आपण आज इथं माहिती बघणार आहे. ठीक आहे, चला आता इथं कुठल्या कुठल्या स्किल दिलेले आहेत, इथं 5 स्किल आपण आज बघणार आहेत. ठीक आहे, ह्याचं बेसिक तुम्हाला माहिती देणार आहे मी की हे कुठल्या कुठल्या स्किल्स आहेत ज्या की तुम्हाला फ्युचरमध्ये तुमच्या कामी पडू शकतील आणि तुम्हाला अपग्रेड करण्यामध्ये खूप मदत करू शकतील. पहिला आहे जेन AI on automation, ज्याच्यामध्ये आपण मशीन लर्निंग या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करणार आहे. याच्यामध्ये होतं काय, तर वेगवेगळे अनालिटिकल मॉडेल्स आहेत, वेगवेगळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेल्स आहेत. आता चॅट जीपीटीचं नाव तुम्ही भरपूर ऐकलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. तसंच जेमिनी ऐकतोय आपण, आता अलीकडेच ते फ्री करण्यात आलेलं आहे. तर असे वेगवेगळे AI model वापरून आणि जे करंट काम आहे आपलं त्याच्यासोबत इंटिग्रेट करून जो मनुष्य आपल्या कामामध्ये, आता काय होतं या संदर्भात, आता बघा मी सांगतो, एखादं कोई कुठलं काम आहे आपल्याला करायला, समजा मॅन्युअली करायचं आहे ते काम, तर ते काम करण्यासाठी आपल्याला एक 3-4 तास लागत असतील. तर तेच काम आपण कमांड किंवा मशीन लर्निंग किंवा Generative AI, ज्याच्यामध्ये आपण चॅट जीपीटी, जेमिनी असतील, बरेच अजून असे मॉडेल्स असतील, आपण ऐकतो परप्लेक्सिटी असेल, असे वेगवेगळे जे मॉडेल्स आहेत त्यांचा वापर करून तेच काम आपण एका तासात करू शकतो. असं नाही की हे फक्त वर्किंग प्रोफेशनलसाठीच किंवा जे काम करतायत सध्या त्यांच्यासाठीच उपयोगी आहे, असं नाही. तर हे जे जेमिनी किंवा चॅट जीपीटी आहे, जे Generative AI आहे, ते सगळ्यांच्याच उपयोगी पडतं. मग तो विद्यार्थी असो किंवा कुठल्या परीक्षेची तयारी करत असेल सध्या किंवा कुठं नवीन जॉबवर लागला असेल, कारण जनरेटिव्ह AI मध्ये असे स्किल्स आहेत किंवा असं नॉलेज आहे ते तुमच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही जर त्याला कमांड दिली, ठीक आहे, कमांड दिली तर ते तुम्हाला उत्तर देऊन टाकतं किंवा उत्तर प्रोव्हाइड करून टाकतं. ठीक आहे. पण त्याच्यामध्ये परत तुम्हाला कमांड इंजिनिअरिंग जो आहे त्याच्यामध्ये परत असे सब डिव्हिजन छोटे छोटे होत जाणार आहेत, तर ते आपण नंतर बघणार आहे पुढं एक एक करून. पण आता सध्या आपण फक्त स्किल्सविषयी बोलणार आहेत आणि त्याविषयी जे कुठले कुठले कोर्सेस आहेत किंवा तुम्ही कुठल्या कोर्स शिकू शकताय किंवा नवीन कुठल्या कोर्समधून तुम्ही कुठले नवीन नॉलेज गेन करू शकताय, तर आज आपण फक्त त्या संदर्भात ओव्हरऑल बघणार आहे की काय आहे ते आणि त्याच्यामधून काय काय आपल्याला केलं जाऊ शकतं. दुसरा कोर्स आहे डेटा सायन्स. ठीक आहे. आता आजच्या काळात data is a new currency असं म्हणलं जातं. का म्हणलं जातं? जर समजा कुठल्याही गोष्टीचा डेटा नसेल, मग तो व्यवसायासाठी असेल किंवा कुठल्या कोर्ससाठी असेल किंवा इवन कुठल्या रिसर्च प्रोजेक्टसाठी असेल, तर डेटा सगळ्यात महत्त्वाचं माध्यम आहे. ठीक आहे. आणि तो डेटाच नसेल किंवा तो डेटा आहे पण तुम्ही त्याला वेळ प्रोसेस करू शकला नाहीत किंवा त्याच्यामधून काही इंटरप्रिट करू शकला नाहीत किंवा काढू शकला नाहीत. आता समजा 100 सॅम्पल आहेत तुमच्याकडं, त्या 100 सॅम्पलचे वेगवेगळे रिझल्ट असतील, टेस्ट रिझल्ट असतील आणि तुम्हाला त्याच्यामधून रिझल्ट डिराईव्ह करायचा आहे कुठल्याही गोष्टीसाठी. एक छोटंसं एक्झाम्पल घेऊया. आणि जर ते समजा कॉम्प्लेक्स आहे, कारण जर समजा प्रत्येक एक एका सॅम्पलचा आपण रिझल्ट घेत गेलो किंवा बघत गेलो तर मॅन्युअली ते आजच्या काळात शक्य नाही. तेच काम आपण डेटा ॲनालिटिक्स, ज्याच्यामध्ये आपण दोन टूल ऐकले असतील, SQL and Power BI, तर या टूल्सच्या माध्यमातून आपण वेगवेगळे डॅशबोर्ड किंवा वेगवेगळे डेटा सेट प्रोसेस करू शकतो आणि त्यांचा रिझल्ट आपल्याला हवा तशा कमांडनुसार आपल्याला त्याचा रिझल्ट आपण युटिलाइज करू शकतो. तर हा आहे दुसरी स्किल ही आहे डेटा ॲनालिटिक्स. ठीक आहे. तिसरे स्किल आहे BFSI sector. आजकाल खूप जण आपण बँकिंग, फायनान्स, इन्शुरन्स सेक्टर जे आहे BFSI sector आपण म्हणतो, त्याच्यामध्ये वेगवेगळे गव्हर्नमेंट स्किल्स, गव्हर्नमेंट जॉबची प्रिपरेशन आपण सगळे करतो, बँकिंग एक्झामची प्रिपरेशन आपण सगळे करतो. ठीक आहे. BFSI सेक्टरमध्ये काय आहे, वेगवेगळ्या प्रायव्हेट ज्या बँका आहेत किंवा वेगवेगळे इन्शुरन्स इन्स्टिट्यूट्स आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, त्या त्या काय करत आहेत आजकाल समोर येऊन तुम्हाला प्रायव्हेट जॉब्स त्याही ऑफर करत आहेत. ठीक आहे. जसं या चॅनलवर याच्या आधी आपण ॲक्सिस बँकचा प्रोग्राम बघितला आहे, स्काय बँकर्स प्रोग्राम बघितला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या बँकिंग सेक्टरमध्ये तुम्हाला कामाला येऊ शकतात. म्हणजे असं नाही की सगळ्याच जण गव्हर्नमेंट जॉबची प्रिपरेशन करून सगळ्याला सक्सेस भेटेल असं नाही. मग बाकीच्यांनी काय करायचं आहे तर स्किल बेस्ड, आता असंही नाही की सगळेच BFSI सेक्टरमध्ये सक्सेसफुल होऊ शकतील, तर तिथंही वेगवेगळ्या स्किल्सची तुम्हाला गरज आहे. तुमचे कम्युनिकेशन स्किल्स व्यवस्थित असली पाहिजे, सेल्स स्किल्स व्यवस्थित असली पाहिजे, ठीक आहे, तुमचा ड्रेसिंग सेन्स व्यवस्थित असला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला बँकिंग सेक्टरमध्ये किंवा BFSI सेक्टरमध्ये कामाला येऊ शकतात. आणि तिथं परत असंही नाही की बाबा हे प्रायव्हेट सेक्टर आहे तर इथं तुम्हाला इन्सेंटिव्ह किंवा या गोष्टीची कमी असेल असंही नाही, तर तिथंही भरघोस इन्सेंटिव्ह, भरघोस सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं चौथी आणि पाचवी स्किल आहे Digital marketing and data science. आता आपण ऐकतोय, आजकाल सगळा ॲडचा जमाना आहे, ठीक आहे. सगळीकडे आपण यूट्यूब चालवलं, फेसबुक चालवलं, व्हॉट्सअप चालवलं, सगळीकडे आपल्याला ॲड्स बघायला मिळतात. कुठलंही ॲप्स उघडलं की पॉपअप येतो आपल्याला की बाबा या गोष्टी किंवा या गोष्टीवर हे डिस्काउंट ऑफर चालू आहे, त्या गोष्टीवर ती डिस्काउंट ऑफर चालू आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करतं कोण किंवा कसं चालवलं जातं, गुगल ॲड्स चालवल्या जातात, कशा चालवल्या जातात, तर याच माध्यमातून डिजिटल मार्केटिंग आणि डेटा सायन्सवरून, ठीक आहे. डेटा सायन्समध्ये परत अजून एक गोष्ट येते, डेटा ॲनालिटिक्स, ठीक आहे. डेटा ॲनालिटिक्समध्ये काय केलं जातं, जो आपण बघितलं डेटा ॲनालिटिक्सचा पार्ट कोरिलेट करतो डेटा सायन्सला. काय करतो हा डेटा सायन्स डेटा ॲनालिटिक्समध्ये जातो, डेटा ॲनालिटिक्स काय करतं, त्याला बायफर्केट करतं, ठीक आहे. आणि त्याची माहिती तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं मांडली जाते तुमच्यासमोर, ठीक आहे. तर अशा 5 स्किल्स सध्या खूप महत्त्वाच्या आहेत, ठीक आहे. आणि याच्यामधून तुम्ही आता कसं ह्या स्किलसाठी कसं तयार होऊ शकता, तर तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी ह्या संदर्भात भरपूर वाचायला भेटेल, भरपूर ठिकाणी तुम्हाला या संदर्भात व्हिडिओ बघायला भेटतील, किंवा आता अलीकडच्या काळात तर याचा फ्लो, इन्फॉर्मेशनचा फ्लो खूप सहज झाला आहे आपल्याला. तर कसं तुम्ही या कोर्सेससाठी एनरोल करू शकता किंवा तुम्ही कसं या कोर्समध्ये तुम्हाला किंवा हे स्किल्स तुम्ही कशा प्रकारे शिकू शकता, ठीक आहे. तर बघूया career247 ज्या चॅनलवर तुम्ही बघताय किंवा career247, तर या वेबसाईटवर तुम्हाला इझिली या कोर्स संदर्भात आणि सर्टिफाईड सगळे म्हणजे PwC, IBM certified किंवा ॲक्सिस बँक सर्टिफाईड प्रोग्राम्स तुमच्यासाठी ऑफर केले जातात. आता कुठले कुठले प्रोग्राम्स तुमच्यासाठी आहेत आपण बघूयात. तुम्हाला काही नाही, सरळ career247 साईटच्या साईटवर जायचं आहे. असा एक छानसा इंटरफेस तुमच्यासमोर येईल ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रोग्राम्सची माहिती आहे. आता बघा इथं तुम्हाला तुमच्यासमोर दिसत असतील ऑल प्रोग्राम्स, त्याच्यामध्ये जनरेटिव्ह AI, जसं मी आता सांगितलं तुम्हाला डेटा सायन्स असेल किंवा मशीन लर्निंग असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, तसं जनरेटिव्ह AIमध्ये गेलं तुम्ही तर generative AI launch pad आणि PwC certified course तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर 116 तासाचं लेक्चर आहे ज्याच्यामध्ये 26 आवर्सचा PwCचा प्रोजेक्ट आहे, म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल लर्निंग प्रोजेक्ट सोबत शिकवली जाते, मेंटॉरशिप आणि बेस्ट लेक्चर तुमच्यासाठी अवेलेबल्स आहेत. यामध्ये काय काय येणार आहे, ठीक आहे. तर खाली गेलं ना इथं ब्राउचरमध्ये याच्याविषयी डिटेल माहिती तुम्हाला दिलेली आहे.
इथे दिलेला आहे. हे बघा, 126, 116 घंट्याचं लाईव्ह ट्रेनिंग लेक्चर आहे जेनेटिक इंड GI सोबत. आणि PwC design म्हणजे एक टॉप मल्टीनॅशनल ब्रँड याच्यासोबत डिझाईन्ड असा कोर्स आहे जे तुम्हाला एक्सपर्ट बनवण्यासाठी मदत करेल. ठीक आहे. त्याच्यानंतर परत मागे येऊया ऑल प्रोग्राम्समध्ये. सर्टिफिकेशन झालं. ठीक आहे. ऑनलाईन डिग्रीमध्ये परत आपण BFSI सेक्टरवर येऊया. जसे मी सांगितले तर ॲक्सिस बँक, कोटक बँक या प्रोग्राममध्ये, ठीक आहे, प्रायोरिटी बँकिंग रिलेशनशिप मॅनेजर असेल, असोसिएट मॅनेजर असेल, स्काय बँकर प्रोग्राम असेल, असे सुद्धा प्रोग्राम तुम्हाला इथं career247मध्ये अवेलेबल आहेत. आणि हे सगळे प्रोग्राम तुम्हाला या ह्याच्या हे बघा, इथं data science with PwC, digital marketing, GenAI launchpad, जे आपण आत्ता ज्या ज्या कोर्स संदर्भात बोललो, डेटा ॲनालिटिक्स, हे सगळे प्रोग्राम तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. ठीक आहे. तर बाकी या प्रोग्रामविषयी अजून तुम्हाला जर डिटेल माहिती हवी असेल किंवा एखाद्या प्रोग्रामविषयी पर्टिक्युलर, जसं डेटा सायन्स झालं किंवा डेटा ॲनालिटिक्स झालं किंवा जनरेटिव्ह आहे, पर्टिक्युलर डिटेल माहिती असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा ज्याच्याविषयी तुम्हाला पर्टिक्युलर माहिती हवी असेल. त्या संदर्भात आपण एक डिटेल व्हिडिओ घेऊन येऊया आणि त्या संदर्भात आपण डिटेलमध्ये डिस्कशन करूया की तो प्रोग्राम काय असतो किंवा त्यामध्ये काय काय गोष्टी शिकवल्या जातात किंवा काय अजून तुम्हाला त्या संदर्भात माहिती हवी असेल. ठीक आहे, ओके. बाकी अजून तुम्हाला कुठल्या गोष्टी संदर्भात माहिती हवी असेल किंवा अजून कुठल्या एखाद्या नवीन विषयाविषयी तुम्हाला जर माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि career247ला सबस्क्राईब करा, मराठी 247 चॅनलला. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. बाकी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून या संदर्भात अजून काही माहिती हवी असेल किंवा कुठली गोष्ट समजली नसेल, कळाली नसेल तर तुम्ही या व्हिडिओखाली कमेंट करू शकता. धन्यवाद.